ज्ञानवर्धिनी विद्याप्रसारक मंडळ संचलित डे केअर सेंटर शाळेची स्थापना एकोणावीसशे चौऱ्याण्णवमध्ये झाली. सात विद्यार्थ्यांपासून सुरू झालेल्या शाळेचे एका मोठ्या बहरलेल्या वटवृक्षात रूपांतर झालं. आता संस्थेचे पाच विभाग असून त्यामध्ये आता चोवीसशेपेक्षा अधिक विद्यार्थी शिकत आहेत. संस्थेची एक शाखा नांदुर्डी या ठिकाणी देखील आहे. यामागे संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर ल जी उगावकर यांची प्रेरणा आणि संस्थेचे सचिव गोपाळ पाटील सर यांची दूरदृष्टी, त्याचबरोबर सहसचिव अंजुताई पाटील यांचं मार्गदर्शन आहे. या शाळेचे प्रमुख ब्रीदवाक्य, शाळा ही मुलांना अर्थपूर्ण आणि आनंददायी शिक्षण देणारी असावी, यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील आहोत. ही शाळा उपक्रमशील शाळा म्हणून नावारूपाला आलेली असून या मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी प्रयत्नशील असते. मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन देखील संस्थेत सतत होत असतं. यामध्ये विद्यार्थ्यांचा अंगभूत कौशल्य, कल्पकता, सृजनशीलता, ऊर्जा, चिकित्सक वृत्ती, अनुकरणशीलता, आवडीनिवडी, सर्वांगीण प्रगती यांसाठी वाव मिळतो. असाच एक उत्कृष्ट कार्यक्रम म्हणजेच प्रतिष्ठापन समारंभ अतिशय उत्साहात प्री प्रायमरी इंग्लिश मिडियम विभागामध्ये साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून वेद न्यूज टी व्ही चॅनलचे संचालक संतोष हरिभाऊ कमोद हे लाभले होते. त्याचबरोबर संस्थेचे सचिव गोपाळ पाटील सर, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका वासंती पाठक आणि इंग्लिश मिडियम विभागाच्या मुख्याध्यापिका तनुजा कुलकर्णी यावेळेस उपस्थित होते. माजी विद्यार्थी नचिकेत पाटील देखील यावेळेस कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख अतिथी संतोष कमत सर यांच्या स्वागतानं झाली. त्यांचं स्वागत मुलांनी परेड करून केलं. यानंतर मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन आणि गंगा पूजन करण्यात आलं. त्यानंतर कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमामध्ये नर्सरी ते दुसरीच्या विद्यार्थ्यांचा सहभाग होता. कार्यक्रमात वर्गमंत्री, क्रीडामंत्री, शिक्षण मंत्री, आरोग्यमंत्री, स्वच्छता मंत्री आणि वर्गातील उत्कृष्ट विद्यार्थ्यांची यावेळेस निवड करण्यात आली. मुलांची निवड करण्यासाठी आधी शाळेनं शालेय अंतर्गत निवडणूक घेतली होती. त्यामध्ये प्रत्येक वर्गातून अनेक विद्यार्थी उभे होते. मुलांनी स्वतः आपली मतं देऊन पदप्रमुख पद निवडलं. याचीच एक छोटी चित्रफीत देखील कार्यक्रमामध्ये दाखवण्यात आली. तेव्हा याचं भरभरून कौतुक कार्यक्रमाचे अध्यक्ष संतोष कमत यांनी केलं.
या वास्तूमध्ये आपण आता सर्व बसलेलो आहोत. ही वास्तू एकोणीसशे चौऱ्याण्णव साली अस्तित्वात आली. त्यानंतर या वास्तूमध्ये अनेक मतदान झाले. लोकसभा असो, विधानसभा असो, नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुका असो किंवा काही बँकांच्या निवडणुका या ठिकाणी झाल्या. त्या ठिकाणी आम्ही मतदानाला आलो, आम्ही उमेदवार होतो. परंतु नॉन करप्टेड इलेक्शन असेल तर हे पहिलं इलेक्शन झालेलं आहे की जे कुठलंही आमिष न दाखवता.
कुठलेही प्रलोभन न दाखवता, कुठलेही आश्वासन न देता अतिशय पारदर्शीपणाने हे निव-, ही निवडणूक पार पडली. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आनंदाची गोष्ट आहे की आम्ही या ठिकाणी दर पंचवार्षिकला बघत असतो की गेटवर निवडणूक म्हटली की खूप भांडणं असतात आणि ही निवडणूक अतिशय शांततेत पार पडली, कुठलाही पोलीस बंदोबस्त न लावता पार पडली, याचा खरा आनंद आहे. आणि हे, हे शिक्षण या बालगोपाळांना ही संस्था देत आहे. ही संस्था जर या मुलांना या वयात हे शिक्षण देत असेल तर आपल्या भारताचं भवितव्य किती उज्ज्वल असेल हे देखील आपण अधोरेखित केलं पाहिजे. आणि आपण पालक खूप भाग्यवान आहात. आमचे पालक भाग्यवान नव्हते, कारण का की आम्ही ज्या शाळेत होतो तिथं असं वातावरण नव्हतं. या मुलांना आता मी बघितलं, आम्ही एखादं पिक्चरचं गाणं शाळेत म्हटलं ते आम्हाला त्यावेळेला मार बसायचा. आता मुलं सर्व टीचर बरोबर ते गाणं गात होते. हा, ही जी संस्था आहे या मुलांना सर्व गुण संपन्न बनवणारी संस्था आहे. या संस्थेचा थोडक्यात मी इतिहास सांगतो. या संस्थेची सुरुवात झाली त्यावेळेला गजानन महाराज मंदिरा शेजारी डे केअर सेंटर शाळा ही एका बिल्डिंग मध्ये छोट्याशा एका रूम मध्ये बेसमेंटला खाली सुरुवात झाली. आणि त्या शाळेत फक्त अगदी पाच विद्यार्थी होते आणि हा नचिकेत त्यांचा पहिला विद्यार्थी होता. आणि ही संस्था त्यानंतर तिथे डेव्हलप झाले थोडे. त्यानंतर ही संस्था नाशिक मुंबई आग्रा रोडच्या हायवेला काका का ढाबा आहे त्याच्या पाठीमागे एका हॉलमध्ये ही संस्था परत आपली शिफ्ट झाली. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी, गोपीनाथ मुंडे साहेब उप-, उपमुख्यमंत्री होते, शिक्षण मंत्री सुधीर जोशी होते वाटतं. हे लोक आम्ही बांधलेले हे साई मंदिर आहे कॉर्नरला, या ठिकाणी आले. या त्या ठिकाणून शाळेचे विद्यार्थी ढोल पथक घेऊन यांना पायी इथे घेऊन आले आणि हे शाळेचं भूमिपूजन, उद्घाटन भूमिपूजन होतं ते झालं. आणि ही संस्था एवढी मोठी आज आपल्याला जरी या संस्थेचं वट-, वटवृक्ष दिसत असेल तर यामागे गोपाळ पाटील साहेब यांचा खूप मोठा वाटा आहे, त्यांचे खूप मोठे प्रयत्न आहेत. ते ज्या ज्या वेळेला आम्हाला भेटतात त्यावेळेला शैक्षणिक संस्थेच्या विषयी नेहमी चिंतित असतात, नेहमी काळजी करत असतात आणि माझ्या विद्यार्थ्यांचं भवितव्य कसं घडेल, माझा विद्यार्थी कसा मोठा होईल हीच काळजी त्यांच्याकडे नेहमी असते. मी राहायला इथेच आहे आणि माझं स्वतःचं न्यूज चॅनल असल्या कारणाने मी अनेक संस्थेत जातो, अनेक शिक्षण संस्थेत जातो. मी शाळेच्या पाठीमागे राहायला असल्यामुळे शाळेच्या सर्व घडामोडी घडामोडींवर माझं लक्ष असतं आणि अतिशय चांगल्या वातावरणात ही शाळा वाढते आहे. अतिशय चांगल्या वातावरण या शाळेला आहे. आपल्या मुलांचं भवितव्य देखील अतिशय चांगलं आहे. आणि मी एक अजून एक आनंदाची गोष्ट सांगतो की पाटील साहेब आम्ही एका कॉलनीत राहायचो. पाटील साहेबांचे आमचे अगदी जुने संबंध आहे. विद्यार्थी आहे आणि तो माजी विद्यार्थी आहे आणि तो मी हे मुद्दामून सांगतो आहे की या शाळेचा तो माजी विद्यार्थी आहे.
हे सांगण्याचा उद्देश असा आहे की ही शाळा काय काय घडू शकते. एक मुलगी तुमची मंत्रालयात मी गेलो, नेहमी मंत्रालयात जात असतो त्यावेळेला आम्ही बघितलं तर मला म्हणजे काका तुम्ही कुठे राहतात? म्हटलं राजीवनगरला. म्हणजे मी तिथे शाळेत होते. म्हटलं कुठली शाळा? तर तिने शाळेचं नाव सांगितल्यानंतर मला खूप आनंद झाला की ही मुलगी मंत्रालयात जॉब करते आहे. असे अनेक मुलं, कोणी एक कलाकार आहे, कोणी चांगली एक मुलगी हा, चांगल्या अं, मराठी सिरियलमध्ये देखील काम करते. हो, असे अनेक विद्यार्थी या शाळेने घडवलेले आहे. आणि हे समोर जे बालगोपाळ बसलेलं आहे यातनं नक्कीच अतिशय चांगले चांगले हिरे उदयास येणार आहे, ही मला संपूर्ण खात्री आहे. कारण मी या शाळेचा इतिहास पूर्ण बघितलेला आहे आणि या शाळेच्या विद्यार्थ्यांचं उज्ज्वल भविष्यासाठी मी माझ्या संपूर्ण वेदन्यूज परिवाराकडनं, माझ्या कमोद परिवाराकडनं, द्वारकामाई मित्र मंडळ राजीवनगर यांच्या वतीने सदिच्छा व्यक्त करतो. आणि तुम्हाला उद्या सर्वांना रात्री आठ वाजता टीव्हीवर पाहण्याची संधी मी माझ्या न्यूज चॅनलवर देणार आहे. ही बातमी मी तुम्हाला चांगली कव्हर करतो. उद्या रात्री जर तुम्हाला वेळ मिळाला नाही तर परवा सकाळी आठला मिळेल. तसं मी या ठिकाणी युट्यूब लिंक देखील पाठवेल. आपल्या विद्यार्थ्यांना आपण कायमस्वरूपी त्या युट्यूब चॅनलवर लहानपणाचा त्यांचा जो हे फंक्शन आहे हे फंक्शन तुम्हाला कायमस्वरूपी जतन करून ठेवता येईल. आणि या शाळेचे मुख्य विद्यार्थी, कॅप्टन, मॉनिटर, लिसनिंग कोणी आहे, रीडर आहे, सिंगर आहे, असे तुम्ही ग्रुप प्रतिनिधी बनवले. जरी काही आज मुलांना मिळालं नसेल तर भविष्यात त्या मुलांना देखील असा अवॉर्ड नक्कीच मिळेल, असे या शाळेच्या वतीने मी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
How are you? You must be feeling bored, right? Because it's taking too much time, right? Yes or not? Okay. So I'll finish it in just two minutes. First of all, I would like, I would like to congratulate, thank you so much, Tai, for inviting us here and uh, felicitating all the students who are deserving this, all these things. This school, I'm, and I'm feeling very proud of the, the, that right now, because Daycare Center has given me so, so much of confidence for speaking in English. Since we are we were from a Marathi medium school, but still we can we can speak English very nicely, and we can talk in English when, like you, you will also have a confidence to talk in English once you start growing up. Okay, and I would like to th- thank all the parents for coming here and seeing all the beauties of this school. Thank you so much. Thanks a lot.
आहोत. कारण त्यांचं कायम, म्हणजे त्यांना मी कायम म्हणते की सर ह्या तत्वावर चालत असतात, किसी की मुस्कुराहटों पे हो निसार, किसी का दर्द मिल सके तो ले उधार, किसी के वास्ते हो तेरे दिल में प्यार, जीना इसी का नाम है. अशाच पद्धतीने त्यांनी शाळा घडवली. त्यांनी गुडगावचं एका झाडापासूनच एवढं नंदनवन फुलवलं. असे आमचे गोपाल पाटील सर आमचे सर्व सर्व आहे, आमचे मार्गदर्शक आहे. आमच्या अंजुताई आम्हाला आईप्रमाणे प्रेम करतात आणि मार्गदर्शन करतात, त्यामुळेच आम्ही हे सर्व करू शकतो. आणि सरांचा नवीन गोष्टी करण्यासाठी कायमच इतके प्रोत्साहन आम्हाला असते की सर काय करणार, सर काय नवीन करणार आहे. आणि त्याला न नचा पाडा अजिबात नसतो. कधीच आजपर्यंत मी नाही हा शब्द ऐकला नाहीये. तुम लढो हम तुम्हारे साथ है असं म्हणतात सर आमचे, बरोबर आहे ना? तुम लढो हम तुम्हारे साथ है. तर आम्ही सरांना एवढंच म्हणतो की बाकी काही नको सर, पाठीवरती हात ठेवणी फक्त लढ म्हणा, मग आम्ही लढायला मजबूत आहे.
निवडणूक प्रक्रियेला पारदर्शक निवडणूक असं यावेळेस त्यांनी संबोधलं. त्याचबरोबर त्यांच्या कलागुणांवर आधारित बॅचेस प्रमुख अतिथींच्या हस्ते देऊन सर्व विद्यार्थ्यांना गौरवान्वित करण्यात आलं. या कार्यक्रमाचं विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व गुण, त्याचबरोबर वाचनाची आवड, लिखाणाची आवड, उत्कृष्ट वक्तृत्वाची आवड, श्रवण कौशल्य, त्याचबरोबर विविध गुणांचा विकास व्हावा या हेतूनं राबवण्यात आला. हा कार्यक्रम मुख्याध्यापिका तनुजा नितीन कुलकर्णी यांच्या कल्पनेमधून साकारण्यात आला होता. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी मी मनाली गर्गे, नाशिक.